सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. दोन हजार बावीस साली चोरीच्या उद्देशानं फिर्यादी यांच्या मुसळे हायस्कूलजवळ इचलकरंजी इथल्या राहत्या घराचा कळी कोयंडा उचकटून घरफोडी करून घरातील अंदाजे पंचवीस ग्रॅम सोनं चोरून घेऊन गेल्याप्रकरणी, तसंच सांगली नाका इचलकरंजी इथल्या फिर्यादीच्या घरात घुसून तिथला लॅपटॉप चोरून नेल्याप्रकरणी हैदरशाह मकानदार याच्याविरुद्ध गावभाग पोलीस ठाणे इचलकरंजी इथं एकूण दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले होते. दोन्ही गुन्ह्यांच्या कामीसंदर्भात गावभाग पोलीस ठाणे इचलकरंजी यांनी आरोपीला अटक करून प्रकरणाचा तपास करून त्याच्याविरुद्ध प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी इचलकरंजी यांच्या न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. दोन्ही खटल्यांची न्यायालयासमोर सुनावणी होऊन सुनावणी दरम्यान आरोपीच्या वतीनं त्याचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी आरोपी पक्षातर्फे भक्कम बाजू मांडली. सुनावणी अंती आरोपीचे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी साक्षीदारांचा घेतलेला उलट तपास आणि आरोपी पक्षातर्फे केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयानं आरोपीची दोन्ही गुन्ह्यांमधून निर्दोष मुक्तता केली. या कामात ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना ॲडव्होकेट यासिन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी, जैद मुल्ला, अजीज नदाफ, परवेज मुजावर, साहिल शेख, जिज्ञासा कोलार, सुवर्णा जाधव यांनी मदतनीस म्हणून सहकार्य केलं.